जिला परिषद नागपुर के महिला व बाल कल्याण विभाग अंतर्गत केंद्र शासन के आंगनवाड़ी श्रेणीवर्धन योजना घोटाले को लेकर भाजपा ने सोमवार को प्रेस क्लब में मीडिया से बातचीत की। इस बातचीत के दौरान भाजपा ने आरोप लगाया कि तीस प्रतिशत की अवैध दलाली नहीं मिलने पर अध्यक्ष द्वारा यह घोटाला निकाला गया। पत्र परिषद में पंचायत समिति रामटेक के पूर्व उपसभापति उदय सिंह उर्फ गज्जू यादव, मनोहर कुंभारे, जिला परिषद के विरोधी पक्ष नेता आतिश उमरे विशेष रूप से उपस्थित थे। आइए सुनते हैं ये बातचीत।
समीर उमप, जिल्हा परिषद सदस्य, सन्मान्य संदीप सरोदे, सभापती काटोल, सन्मान्य सतीश डोंगरे, जिल्हा परिषद सदस्य मनसर, सन्मान्य राधाताई अग्रवाल, जिल्हा परिषद सदस्य खार, हमारे भैया मुकेश अग्रवाल जी मेरे साथ आए, मेरे भाई छोटे सरपंच ग्राम पंचायत खरीद विजयवाड़ा और संचालक कृषि उत्पन्न बाजार समिति रामटेक रणवीर यादव, कोली सरपंच विठ्ठल पाटिल जी, धर्मेश शुक्ला जी और विकास शुक्ला जी उपस्थित मेरे साथ आए, भूषण सावरकर जी, सुशील राटे, महेंद्र दिवटे, सतीश गुरुकर, सतीश भाऊ रेवतकर और उपस्थित सभी।
सर्व मराठीमध्ये चालेल?
चालेल, हो, बोला, सरळच बोला, चालू द्या.
सर्व पत्रकार या ठिकाणी आता आपल्याला ज्यांनी माहिती दिली, गजूभाऊ, माजी उपाध्यक्ष मनोहर भाऊ, आमचे सर्व जिल्हा परिषद सदस्य, नेमकंच काही दिवसापासून जिल्हा परिषदेचा एक विषय मोठ्या प्रमाणात पेपरला आपल्याला पाहायला मिळाला असेल. जिल्हा परिषदमध्ये महिला बालकल्याण विभागाच्या मार्फत श्रेणीवर्धनमध्ये एक कोटी सहा लाख हा निधी केंद्र सरकारचा आला होता. निधीचा वितरण सुद्धा रितसर पंचायत समिती तालुका लेवलवरती तेराही तालुक्यामध्ये तो निधी वर्धन जिल्हा परिषदेच्या माध्यमातून वर्धन करण्यात आला. त्या पैशाचा उपयोग कशा पद्धतीने केला याचं खंडन आम्ही स्टँडिंग कमिटीला मागची जी जिल्हा जिल्हा परिषद झाली होती त्या स्टँडिंग कमिटीमध्ये तो मुद्दा आम्ही उचलला. मुद्दा उचलच्या उचलल्याच्या नंतर त्याच्यामध्ये एक चौकशी गठन करण्यात आली. ही चौकशी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून त्यामध्ये कॅफो, बीडीओ भागवत मॅडम असे तीन अधिकारी यांनी ती कमिटी गठन केली होती. तो अहवाल जो अहवाल त्या ठिकाणी आला त्या अहवालामध्ये स्पष्ट स्वरूपाचं त्यामध्ये दिसून आलं की यामध्ये एक कोटी सहा लाख जे वर्धित करण्यात आले होते त्याचा परिपूर्ण गैरव्यवहार त्या ठिकाणी करण्यात आला.
तुम्ही अ, सत्तेतच होते उपाध्यक्ष आणि तुम्ही सुद्धा काँग्रेसमध्ये होते, मग आता तुमच्या काळातच ही हा घोटाळा झालेला आहे.
काय सांगाल तुम्ही या संदर्भात?
माहित
मी
म्हणजे त्यामध्ये तुम्ही सुद्धा आहात सर.
तुम्ही सुद्धा आहे.
ते काँग्रेस सोडल्यानंतर झाला.
नाही, त्या अगोदरही झालेले आहेत ना मनोहर भाऊ.
नाही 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 उद्धव ठाकरे असतानाच्या काळातला तर भाऊ बोलले आहे ना, तेव्हा झालेला आहे म्हणून तेव्हा तुम्ही उपाध्यक्ष होते, म्हणजे तुमच्याच काळात हा भ्रष्टाचार झालेला आहे.
हा, तेव्हा तेव्हा तुम्ही उपाध्यक्ष होते ना
नाही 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 हा हा श्रेणीवर्धन श्रेणीवर्धन मधनं जे सेंट्रल गव्हर्नमेंटकडनं जे पैसे आलेले आहे जिल्हा परिषदा, एक कोटी सहा लाख रुपयाचा हा जो घोटाळा आहे, खरं तर याची तांत्रिक बाजू अशी आहे की महिला बालविकास जे अधिकारी आहेत जिल्हा परिषदेचे तांबे साहेब यांनी एक कोटी सहा लक्ष रुपयाचा ते अमाऊंट पहिले सभागृहाची त्या ठिकाणी जनरल बॉडीची त्या ठिकाणी मंजुरी घेणं त्या ठिकाणी आवश्यक होतं.
मनोहर भाऊ, तुमच्या काळात झालेला आहे हा भ्रष्टाचार.
त्याच्यानंतर समितीची सुद्धा मंजुरी घेणं त्या ठिकाणी आवश्यक होतं. पंचायत समितीमध्ये जेव्हा हा पैसा गेला तेव्हा पंचायत समितीच्या सभागृहाची सुद्धा त्या ठिकाणी मंजुरी घेणं आवश्यक होतं. पण यांनी आपलं याचं निवडणुकीचं एक याचं जे आचारसंहितेचं औचित्य साधून याच्यामध्ये सर्व लोक त्या ठिकाणी निवडणुकीमध्ये बिझी राहतात आणि आपलं काम कसं साध्य करून घ्यायचं असा हा प्रकार.
त्यांनी आपले आपले मुद्दे मांडलेच होतात. हा निधी पंधरा दोन दोन हजार चोवीस ला प्राप्त झाला. मनोहर भाऊ दोन वर्षापूर्वी जिल्हा परिषद उपाध्यक्ष पदावरून पायउतार झाले, ओबीसीचे आरक्षण रद्द झाल्यामुळे. त्यामुळे या घोटाळ्याशी आणि मनोहर भाऊच्या कार्यकाळाशी काही संबंध येत नाही. पहिला. दुसरा मुद्दा, जेव्हा मी काँग्रेसमध्ये होतो आणि काँग्रेसची सत्ताही होती तेव्हाही मी हँडवॉश, सॅनिटायझर, मास्क खरेदी आणि ते टेम्परेचर गन त्यांचा जो घोटाळा जिल्हा परिषद मध्ये होत होता सतत, त्याची तक्रार मी स्वतः केली होती. त्याची चौकशी ग्रामविकास मंत्रालयाकडून लावली होती जेव्हा सरकार होती तेव्हाही. भ्रष्टाचाराला काँग्रेसमध्ये होतो आणि काँग्रेसला लोकांनी निवडून दिलं म्हणजे भ्रष्टाचाराचं लायसन दिलं होतं असं होत नाही. कुठेही असो, जिथे चुकीचं होत असेल तिथे बोललं पाहिजे. आमच्या ग्रामीण भागाच्या लोकांना कोविड काळामध्ये रुग्णालयात बेड मिळत नव्हते, दवाखान्यात उपचार मिळत नव्हता आणि आमच्या जिल्हा परिषदची जी सत्ता होती ती सर्व मंडळी एकदम आली वेळ सांगत होती. तर मी स्वतः कोविड काळामध्ये उपोषणावर बसलेलो होतो सरकारच्या विरोधात. तर आम्ही कधी पक्ष आणि विपक्ष हे बघितलं नाही, खरं काय खोटं काय हे बघितलं. सर्वात महत्वाचा मुद्दा असा की पंधरा दोन दोन हजार चोवीस ला हा निधी आला. त्यानंतर आचारसंहितेच्या कार्यकाळातच याची पूर्ण खर्च करण्याची तयारी झाली. हा पीएफएमएस प्रणालीद्वारे जिल्हा परिषदेला प्राप्त झाला आणि पीएफएम पीएफएमएस प्रणालीद्वारे सर्व सीडीपीओच्या अकाउंटमध्ये गेला. तेरा सीडीपीओ तेरा सीडीपीओच्या प्रमा अकाउंटमध्ये हा गेल्यानंतर कंत्राटदाराकडून साहित्य पुरवठा न करता त्या रकमेची उचल करण्यात आली आणि त्यामध्ये सर्व तेराही जिल्हा परिषद महिला बाल विकास अधिकारी, प्रकल्प अधिकारी यांनी त्यांचे नावं सांगितली. जगदीश म्हणून जिल्हा परिषद अध्यक्षांचा पीए त्यांना सतत फोन करत होता की हा निधी काढून द्या त्या कॉन्ट्रॅक्टरला पीएफएमएस करून. तर जी सीईओच्या मार्फत जी चौकशी झाली त्या चौकशी समितीमध्ये त्याचं नाव आलेलं आहे जगदीशचं आणि त्या कॉन्ट्रॅक्टरचं नाव आलंय ज्याला बन्सल म्हणून ज्याला पैसे देण्यात आले. बन्सल या प्रकरणात आरोपी झालेला आहे. परंतु आपल्या माहिती सांगून देतो की जरी हा मामला आम्ही उचलला परंतु आम्ही उशिरा उचलला, त्यापूर्वी हा खेळ खंडोबा कशासाठी झाला ही माहिती तुमच्या समोर आली पाहिजे. हा जो घोटाळा झाला एक तुम्हाला म्हणजे प्रत्यक्ष आपल्याकडे पुरावा नसल्यामुळे एक जे जी माहिती मला मिळाली आहे ती सांगतो. तीस टक्केवर हा कमिशन मध्ये सेटिंग झाला. एक कोटी सहा लाख रुपये आले, तीस टक्के मध्ये सेटिंग झालं, तीस लाख रुपये. एका पदाधिकाऱ्याच्या पतीने हे सर्व व्यवहार केले कंत्राटदारासोबत आणि तीस टक्के मध्ये सेटिंग करून त्याचा दहा दहा टक्के तीन लोकांना वाटण्यात येणार होता आणि त्यापैकी कंत्राटदाराने दहा लक्ष रुपये एका पदाधिकाऱ्याच्या पतीला दिलेही, ती पोलिसांच्या तपास सर्व विषय तो बाहेर येईल. आणि दहा लक्ष दिल्यानंतर त्या पदाधिकाऱ्याने हात उभे केले की मी तीस लाख रुपये कमिशन मिळाला नाही, दहा मिळाले, दहा मध्येच आपण हिस्से वाटप करू. परंतु दुसऱ्या पदाधिकाऱ्याने म्हटलं की आपण चौकशीला दबाव निर्माण करू आणि सर्व पैसे वसूल करू, पूर्ण तीस पाहिजे आपल्याला. आणि ते संगनमत करून ही चौकशी लावण्यात आली. चौकशी ज्यांनी भ्रष्टाचार केला त्यांनीच हा मामला उघडकीस आणला हा विषय. आणि त्यांच्या लालसेपोटी हा पूर्ण प्रकरण पत्रकार महोदयांच्या हातात लागला. वर्तमानपत्रात बातमी आली, बिल फुटले, दोन चार दिवस सतत वर्तमानपत्रात बातमी आली. मग विषय आम्ही विरोधी पक्ष नेते यांनी उचलून धरला, तर मग त्यांनी पलटी मारून दिली. तेही मग चौकशीची आणि कारवाईची मागणी करू लागले. आणि आता असा विषय झाला की याच्यापूर्वी दोन घोटाळे झाले जिल्हा परिषदेमध्ये, आता त्याचे बिल निघालेले नाहीये. तुम्हाला माहितीच सांगतो की जेंडर प्रशिक्षणच्या नावाने पंच्याहत्तर लाख रुपये आले होते, नाही जेंडर प्रशिक्षणच्या नावाने दहा लाख रुपये आले होते जिल्हा परिषदेला. त्यामध्ये किशोरवयीन मुलींना अं, प्रशिक्षण द्यायचे होते, जेंडर प्रशिक्षणचे म्हणजे त्यांचे जे काही अंतर्गत विषय असतात ते मी माईकवर बोलू शकत नाही, त्याबद्दल त्यांना जागरूकता निर्माण करणे लहान मुलींना, किशोरवयीन मुलींना, आणि त्यांच्यावर तो निधी खर्च करायचा होता. परंतु त्या निधीतून पूर्ण महिला मेळावे आयोजित करण्यात आले काँग्रेसचे. लोकसभेचा प्रचार त्या पैशाच्या मेळाव्यातून माध्यमाने झाला आणि या गरीब सीडीपीओंनी त्या एक एक लाखा रुपया त्यांना तीन तीन हजार महिला आणून यांची दुकान चांगल्याने सजवून दिली. बैमानीचा उत्कृष्ट उदाहरण एखाद्या राजनेत्याकडून पाहायचं असेल तर तो हा आहे की त्यांनी त्या महिलांनी सीडीपीओंनी मेहनत करून यांना जिल्ह्याचा नेता बनवलं, यांचं नाव जिल्ह्यात लौकिक केलं आणि यांनी फक्त स्वतःच्या कमिशनसाठी पुन्हा तो प्रकरण उकरून त्यांची चौकशी लावली आणि आज यांच्यामुळे त्या या प्रकरणात अडकल्या. त्यांचा एक रुपयाचा दोष नाही आहे. त्या तसंही प्रभारी आहेत, क्लास थ्रीच्या कर्मचारी आहेत, क्लास वनच्या चार्ज मध्ये आहेत आणि कोणताही राजकीय जिल्हा परिषद सदस्य त्यांच्यावर जाऊन दबाव टाकला की ते पटकन त्यांच्या हिशोबाने काम करतात. तर जेंडर प्रशिक्षणचा जो घोटाळा झाला तोही आम्ही काढू. त्याचे बिल अद्याप तांबे साहेबांनी रोखून ठेवले डेप्युटी आणि त्या तांबेला फसवून त्याच्याकडून हे बिल काढण्यासाठी हा हा प्रकार उकरण्यात आला आणि त्या सीडीपीओ वर मग नंतर दबाव टाकण्यात आला की तुम्ही तांबेचं नाव घ्या, तेही त्या पोलीस तपासात सांगतील सर्व. आणि त्याच्यानंतर तिसरा घोटाळा असा की शिवणकाम प्रशिक्षणचा एक पंच्याहत्तर लक्ष रुपयाचा निधी आला होता. त्यामध्ये एस सी पी साठी म्हणजे दलित समाजाच्या मुला महिलांसाठी पन्नास लक्ष रुपये आणि आदिवासी महिलांसाठी पंचवीस लक्ष रुपये असे पंच्याहत्तर लक्ष रुपये आले होते. त्यामध्ये आठशे एकोणतीस महिलांनी प्रशिक्षण घेतले. फेब्रुवारीमध्ये वर्क ऑर्डर देण्यात आला कॉन्ट्रॅक्टरला, परंतु फेब्रुवारी दोन हजार चोवीस मध्ये कॉन्ट्रॅक्टरला वर्क ऑर्डर देण्यात आला आणि घोटाळा प्रशिक्षण नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारीमध्ये पूर्ण झाला दोन हजार तेवीस मध्ये, आणि चोवीस मध्ये वर्क ऑर्डर देण्यात आला. ठीक आहे. आणि त्याच्यात आठशे एकोणतीस लोकांचे जे महिला बालकल्याण समितीची प्रोसिडिंग असते त्यामध्ये आठशे एकोणतीस लोकांनी प्रशिक्षण घेतल्याचे नमूद आहे, त्याला मान्यता देण्यात आली आणि बिल सोळाशे लोकांचे सबमिट करण्यात आले. अनुसूचित जमातीच्या यादीत अनुसूचित जातीच्या लोकांचे नाव पुन्हा इथे डबल तिथे डबल असे अदल बदल करून ते नाव टाकण्यात आली. तो पैसा सर्व तांबे साहेबांनी थांबवला, म्हणून त्या तांबेच्या मागे फटाका लावण्यासाठी हे प्रकरण उकरून काढले. आणि यात दोन भूमिका होती, तांबेलाही अडकवण्याची आणि कंत्राटदाराकडून जास्त पैसे उकळण्याची. तर ते सर्व मामला जेव्हा कंत्राटदार बन्सल आणि तो जो जगदीश म्हणून सन्मान्य जिल्हा परिषद अध्यक्षांचा पी आहे जो सतत सर्व सीडीपीओना फोन करत होता, पैसे काढण्यासाठी दबाव निर्माण करत होता, जेव्हा तो पोलिसाच्या ताब्यात येईल तेव्हा सर्व खरं काय आणि खोटं काय तुमच्या समोर येईल. आणि हे दोन प्रकरणाची संपूर्ण माहिती घेऊन आम्ही पुन्हा त्याची तक्रार करू. याच्यापूर्वी कुकर वाटपमध्ये घोटाळा झाला खूप मोठा. जे गुण जे गुणवत्तेचा क्वालिटीचा कुकर पास केलेला आहे तो कुकर दिलेला नाही, दुसरा लोअर क्वालिटीचा दिला, जुने कुकर दिलेले आहे, तोही काढू. पण तो काढला तर पुन्हा विचार ह्या गरीब अडकतील, कारण नेत्याचं काय होत नाही, अडकतो अधिकारी शेवटी. तर अधिकारी अडकू नये म्हणून तो विषय आम्ही हातात धरून नाही राहिलो, कारण हे निर्दोष आहे, हे दबावाखाली काम केलेलं आहे. त्यांनी दबावात काम केलं नाही पाहिजे होतं. कोणत्याही कर्मचाऱ्यांनी, तो लहान असो मोठा असो कसाही असो.
कोण नेता आहे यामध्ये?
पक्षाचं नाव घेऊन आलो, जिल्हा परिषद अध्यक्षांचा पीए होता, तो सर्व नाव सांगेल ना जेव्हा त्याला पोलीस उचलतील.
यादवजी, माझा एक प्रश्न असा आहे की तुम्ही आताही एक भ्रष्टाचार उघडकीस नाही आणलाय, तो म्हणजे शिक्षणाबद्दलचा आहे, गणवेश खरेदी आणि पाठ्यपुस्तक खरेदीचा, कुंभार मॅडमचा.
आता आता हे किती प्रामाणिकतेने काम करतात, लोकांसमोर किती प्रामाणिक म्हणून फिरतात जिल्ह्यात, ते सर्व आपण आता जनतेसमोर आणू आणि तुमच्या समोर आणू.
ऐका ना, मी स्वतः याचा पाठपुरावा केला होता, उमरे साहेबांना स्वतः मी दोन तीन कॉल केले आणि सर्वांनाच माहिती आहे की जिल्हा परिषद मध्ये अध्यक्ष कोणी असलं तरी कुंभार साहेबच चालवत होते, आहे ना.
तुमचं सहकार्य पाहिजे. सिंचन विभागात सिंचन विभाग
आणि मी हा हा जो तुम्ही हा जो प्रश्न मांडलाय हा मी शुक्रवारला माझ्या न्यूजपेपरवर लावलेला आहे आणि लेंगुरवाडे मॅडमकडे मी याची विचारणा केली होती. मी उमरे साहेबांनाही कॉल केलेला होता आणि याच्या अगोदरही मी पाठपुरावा केला तेव्हा म्हणजे कुंभार साहेबच नव्हते, बयाटीत देऊ देत होते सगळ्यांना.
तर तो मुद्दा का बरं नाही तुम्ही उचलून पकडत असं म्हणतो.
आता एक एक जशी जशी माहिती येईल, आता मी स्वतः माहिती घेऊन राहिलो. मी आरोग्य विभागाची माहिती घेणार, शिक्षण विभागाची घेणार, सिंचन विभागाची घेणार आणि दोघेही मोठे बंधू माझ्यासोबत त्या सर्व प्रकरण.
म्हणजे कुंभार मॅडमला वाचवल्या जाणार नाही ना?
कोणाला कोणालाही वाचवण्यात येणार नाही.
कुंभार मॅडमला.
सर्वांना जे दोषी असतील त्या सर्वांवर कारवाई. हे जिल्हा परिषदच बरखास्त होईल वेळ पडल्यास.